राज्य सरकार आणि मागासवर्ग आयोगामध्ये मतभेद असल्याचं दिसून आलंय. सर्वेक्षणाचं काम 7 दिवसांमध्ये पूर्ण करण्याच्या आदेशावरनं वाद निर्माण झालाय. 7 दिवसांमध्ये सर्वेक्षण पूर्ण करण्यासाठी मागासवर्ग आयोगावरती दबाव असल्याचा आरोप लक्ष्मण हाकेंनी केलाय. मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी 100 कुटुंबांमागे एक प्रगणकाची नेमणूक करण्याच्या सूचना नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी दिल्यात. 4 दिवसांमध्ये सर्वेक्षण पूर्ण करण्याचं नियोजन आहे. मराठा आणि ओबीसी दोन्ही समाज आझाद मैदानासाठी आग्रही आहेत. दोन्ही समन्वयकांकडून पोलिसांकडे परवानगीसाठी पत्र दिल्यानं परवानगी नेमकी कुणाला मिळणार याकडे आता लक्ष लागलंय. मुंबईमधील मैदानांच्या परवानगीसाठी जरांगेंच्या शिष्टमंडळानं मुंबई पोलिसांची परवानगी मागितलेली आहे. आझाद मैदान, शिवाजी पार्क आणि BKC मैदानासाठी पत्रामधून मागणी करण्यात आली आहे. 20 जानेवारीला जरांगेंच्या नेतृत्वामध्ये मुंबईमध्ये आंदोलन होत आहे. मराठ्यांना ओबीसीमधनं आरक्षण देऊ नये अशी मागणी ओबीसी नेते डॉक्टर परिणय फुके यांनी केली आहे. तर मनोज जरांगे यांनी सरकारवरती दबाव आणून मुंबई बंद केली तर आम्ही महाराष्ट्र बंद करू असा इशारा त्यांनी दिला आहे. जालन्यामधील मानेगाव इथं मनोज जरांगे पाटलांची बैलगाडीमधनं भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिलांनी सुद्धा टाळ मृदंगाच्या गजरामध्ये फुगडी खेळली आणि जरांगे पाटलांचं स्वागत केलं. पंढरपूरमध्ये उद्या ओबीसी समाजाचा एल्गार मेळावा होणार आहे. या मेळाव्याला मंत्री छगन भुजबळ, भाजपा आमदार गोपीचंद पडळकर तसंच माजी आमदार प्रकाश शेंडगे उपस्थित राहणार आहेत. बारामती ॲग्रोवरती कथित गैरव्यवहार प्रकरणी मुंबईसह 6 ठिकाणी ईडीनं छापेमारी केली आहे. आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीवरती केंद्रीय तपास यंत्रणांनी आज छापेमारी केली. अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये प्रकाश आंबेडकर यांचे बॅनर्स लागताच भाजप ॲक्शन मोडवरती आली आहे. 15 जानेवारीला प्रकाश आंबेडकरांच्या बालेकिल्ल्यामध्ये ठिकठिकाणी रामदास आठवलेंच्या सभांचं आयोजन करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगरमधील बारामती ॲग्रोच्या कन्नड कारखान्यावरती ईडीनं छापा टाकला. यावेळी कारखान्यामधील कर्मचाऱ्यांचे मोबाईल ताब्यात घेऊन तपासणी सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्रामध्ये सुडाचं राजकारण सुरू आहे, त्यातून त्रास देण्याचं काम यंत्रणा करतायत अशी टीका खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो कंपनीच्या धाड प्रकरणी सुळेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे. रोहित पवारांच्या बारामती ॲग्रोवरील ईडीच्या छापेमारीवरती विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी भाजपवरती निशाणा साधलाय. कारखान्यावरती छापा पडणं यात काही नवीन नाही, अनेक लोकांवरती कर चुकवेगिरी आणि मनी लॉन्ड्रिंगच्या केसेस आहेत असं म्हणत मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी रोहित पवारांना टोला लगावलाय.
आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावरती पुण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. हिंदू धर्माच्या भावना दुखावल्याप्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. पुणे शहर भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी ही तक्रार केली होती. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधामध्ये शिर्डी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा सहमंत्री सुरेंद्र महाले यांनी तक्रार दाखल केली होती. जितेंद्र आव्हाडांकडून चुकीचं विधान करून प्रकाश झोतामध्ये येण्याचा प्रयत्न सुरू आहे असं म्हणत मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका केली. पुण्यामध्ये भाजप आमदार सुनील कांबळे यांनी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याला कानशिलात लगावली. पुण्यामधील ससून रुग्णालयामध्ये उद्घाटन कार्यक्रमामध्ये अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये मारहाण केल्याचं समोर आलं. गुंड शरद मोहोळकर वरती पुण्यामध्ये कोथरूड परिसरामध्ये गोळीबार करण्यात आलाय. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. पुण्यामधील 2010च्या जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणी ATSनं अटक केलेल्या मिर्झा बेगला जामीन मंजूर झालाय. 13 वर्षांनंतर उच्च न्यायालयाकडनं जामीन मंजूर करण्यात आलाय. नाशिकच्या तपोवन मैदानावरती होणाऱ्या मोदींच्या सभेचा पालकमंत्री दादा भुसे आणि मंत्री संजय बनसोडे यांनी आढावा घेतला. हेलिपॅड, सभामंडप, पार्किंग याबाबत माहिती घेण्यात आली. तर यावेळी काही अधिकारी उपस्थित नसल्यामुळे कारण दाखवा नोटीस बजावण्यात आली. 22 जानेवारीला होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटना दिवशी सहकारी बँक कर्मचाऱ्यांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. ST सहकारी बँकेच्या बैठकीमध्ये ठराव झाला. खेडमधल्या आजच्या ऑक्शनमध्ये दाऊदच्या संपत्तीचा लिलाव करण्यात आला. ऑनलाईन पद्धतीनं आधीच अर्ज करून ही जमीन विकत घेण्यात आली. ई टेंडरमधनं ही जमीन विकत घेण्यात आली. नागपूर जिल्ह्यामधील संपावरती असलेल्या अंगणवाडी सेविकांना सरकारनं नोटिसा बजावल्यात. कामावरती रुजू न झाल्यास पदावरनं कमी करण्याबाबत नोटीस देण्यात आली. अमरावतीमधील 2500 संपकरी अंगणवाडी सेविकांना कारण दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. तत्काळ खुलासा देऊन कामावरती हजर न झाल्यास कारवाईचे आदेश देण्यात आले. जळगाव जिल्हा नियोजनाच्या बैठकीवरती आमदार एकनाथ खडसे आणि शिरीष चौधरी यांनी बहिष्कार टाकला. बैठकीला पालकमंत्री गुलाबराव पाटील, गिरीश महाजन, अनिल पाटलांसह जिल्ह्यातील आमदार, खासदार उपस्थित होते. राज्य सरकारमधील उच्चपदस्थ अधिकारी अमन मित्तल यांच्यावरती मारहाण प्रकरणी रबाळे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. मित्तल आणि त्यांच्या भावानं 4 साथीदारांच्या सहकार्यानं मारहाण केल्याचा आरोप त्यांच्यावरती आहे. बीडमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसलाय. अनिल जगतापांनी पक्षाला रामराम केलेला आहे. बीडमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला शिंदेच्या शिवसेनेने धक्का दिलेला आहे. शिवसेना सहसंपर्क प्रमुख अनिल जगताप यांनी पक्षाला रामराम केला आहे.
पुण्याच्या मावळमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधामध्ये भाजपकडून आंदोलन करण्यात आलं. यावेळी आव्हाडांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आला. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी भाजपकडून धक्कातंत्राचा वापर होण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना मैदानात उतरवण्यासाठी केंद्रीय नेतृत्व प्रयत्न करत असल्याची चर्चा आहे. वंचितनं इंडिया आघाडीमध्ये येण्याआधीच जास्त जागांचा दावा केला आहे. त्यामुळे अधिकच्या जागा द्यायच्या असल्यास ठाकरेंच्या शिवसेनेच्या कोट्यातनं देण्याची काँग्रेसनं मागणी केली आहे. वाशिमच्या पोहरादेवीतील महंत सुनील महाराज ठाकरेंच्या शिवसेनेकडनं यवतमाळ वाशिम लोकसभेची निवडणूक लढवणार. आयकर विभागाच्या नोटिसीमुळे जिल्ह्यामध्ये खासदार भावना गवळी यांच्या विरुद्ध रोष असल्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विजयाचा मार्ग मोकळा आहे, असा दावा सुनील महाराज यांनी केला आहे. प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी बरखास्त करून आमच्यासोबत यावं, त्यांना पक्षाचं अध्यक्षपद देण्याची तयारी असल्याचं केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी म्हटलंय. राज्यसभेच्या 68 खासदारांची मुदत 2024 मध्ये संपणार आहे. मुदत संपणाऱ्या 68 पैकी 60 खासदार भाजपचे आहेत. यामध्ये महाराष्ट्रामधील 6 खासदारांचा समावेश आहे. रामजन्मभूमी खटल्यामधील पक्षकारांना प्रतिष्ठापना सोहळ्याचं आमंत्रण देण्यात आलंय. इक्बाल अन्सारी यांना 22 जानेवारीच्या सोहळ्याचं आमंत्रण देण्यात आलंय. या सोहळ्याला जाणार असल्याची माहिती अन्सारी यांनी पुढारी न्यूजशी बोलताना दिली आहे. उद्या सकाळी 10:30 वाजता भांडूप PMP प्रकल्पाविरोधात भांडूप पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करणार आहेत, अशी माहिती ट्विट करत भाजप नेते किरीट सोमय्या यांनी दिली आहे. परभणीमधील सोनपेठ इथं गोदाकाठच्या रस्त्याच्या भूमिपूजनासाठी आलेल्या आमदार आणि खासदारांना शेतकरी संघटनेच्या वतीनं सडलेली पिकं देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी शेती पिकावरती सभागृहामध्ये प्रश्न उठवणार असल्याची ग्वाही खासदार संजय जाधव यांनी दिली. समृद्धी महामार्गावरती ट्रॅव्हल्सचा अपघात होऊन 5 महिने लोटले असताना पीडित कुटुंबाला मदत मिळाली नसल्यानं मृतकांच्या कुटुंबियांकडून श्रम करो आंदोलन करण्यात आलं. नाशिकमध्ये 8 महिन्यांपासून फरार असलेल्या संशयिताला अटक करण्यात आली आहे. गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. संशयितावरती आडगावच्या पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल आहे. त्यामुळे त्याला आडगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. महेंद्रसिंग धोनीची 15 कोटींची फसवणूक झाली आहे. व्यावसायिक भागीदारांनी क्रिकेट अकादमीच्या नावाखाली गंडा घातलाय. धोनीनं 2017मध्ये जागतिक स्तरावरती क्रिकेट अकादमी स्थापन करण्यासाठी या कंपनीसोबत करार केला होता आणि या प्रकरणी धोनीनं कोर्टात धाव घेतली. नागपूरमध्ये रेल्वेच्या जनरल बोगीमध्ये तृतीयपंथीय असल्याचं भासवून लोकांना धमकावून मारहाण करत पैसे लुटण्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली. गोंदियाच्या बाई गंगाबाई महिला रुग्णालयामध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण झाला. ही परिस्थिती लक्षात येताच महिला रुग्णांचा होणारा त्रास बघून भाजपचे खासदार सुनील मेंढे यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय.
वाशिममध्ये जय गजानन खासगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळद फिनिशिंग मशीनमध्ये अडकून एका महिलेचा मृत्यू झालाय. या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस अधिक तपास करतायत. अमरावतीच्या जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये डुकराचं साम्राज्य पाहायला मिळतंय. अनेक वेळा रुग्णांच्या नातेवाईकांवरती डुकरांनी हल्ला केल्याच्या घटना घडल्यात, तरी सुद्धा जिल्हा स्त्री रुग्णालय प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. भिवंडी महानगरपालिकेच्या अधीक्षकाला कंत्राटी लॅब सहाय्यकाकडून मारहाण करण्यात आली. परवानगी न घेता सुट्टी का घेतली म्हणून विचारणा केली असता ही मारहाण करण्यात आली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. भाईंदरमध्ये हिंदू स्मशानभूमीमध्ये पाळीव प्राण्यांचं दहन करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी खासगी संस्थेच्या पदाधिकारी आणि स्मशानभूमीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. नवी मुंबईच्या जुईनगरमधलं डीमार्ट सील करण्यात आलंय. मालमत्ता कर न भरल्यानं महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. मालमत्ता करासंदर्भात 2012 पासून कोर्टामध्ये प्रकरण सुरू आहे. मीरा रोडच्या अनधिकृत फेरीवाल्यांवरती कारवाई करण्यास गेलेल्या फेरीवाला पथकावरती हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी नयानगर पोलीस ठाण्यामध्ये 25 पेक्षा अधिक फेरीवाल्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. बोरिवली पोलिसांनी उत्तर प्रदेशमधनं एका सोनसाखळी चोराला अटक केली आहे. आरोपी दिवसाढवळ्या चोरी करून पसार व्हायचा. त्याच्या विरोधात बोरिवली पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती. संभाजीनगरमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. राज्यातील सहकारी दूध संघ आणि खासगी प्रकल्पामार्फत गाईच्या दुधासाठी शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदानाबाबत सरकारकडनं अध्यादेश काढण्यात आलाय. दरम्यान ही रक्कम दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावरती ऑनलाईन पद्धतीने जमा होईल. राज्यामधील लसणाचं उत्पादन घटलंय. परराज्यामधील आवक सुद्धा कमी झालेली आहे. त्यामुळे लसणाचे दर 150 ते 250 रुपयांवरती गेले, तर किरकोळ बाजारामध्ये हेच दर 260 ते 400 रुपये प्रति किलोवरती आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये शेतकरी सातबारा ऑनलाईन नोंदणी न केल्यामुळे वंचित राहतात. हे लक्षात घेऊन सर्व शेतकऱ्यांनी धान विक्रीसाठी ऑनलाईन सातबारा काढावा, तसंच वनहक्क असलेल्या शेतकऱ्यांनी सुद्धा ऑनलाईन सातबारा करावा असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कापूस खरेदी ढगाळ वातावरणामुळे पुढील आदेशापर्यंत बंद करण्यात आली आहे. त्यामुळे पुढील आदेश येईपर्यंत शेतकऱ्यांनी कापूस विक्रीसाठी आणू नये असं आवाहन बाजार समितीने केलं. अहमदनगर जिल्ह्यामधील 21,683 अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नव्या निकषांप्रमाणे मदत मिळणार आहे. यासाठी 17 कोटींचा नुकसान भरपाई प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. जालन्यामध्ये केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवेंना दर्पण दिनाच्या कार्यक्रमामध्ये सायकल चालवण्याचा मोह आवरला नाही. पत्रकारांकडून दर्पण दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी पेपर वितरकांचा सायकल देऊन सन्मान करण्यात आला.
संभाजीनगरमध्ये विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या मुलाचं लग्न पार पडलं. यावेळी लग्नामध्ये स्वतः अंबादास दानवे पुऱ्या तळताना पाहायला मिळाले. भगवद्गीतेचा पताका साता समुद्रापार पोहोचवणाऱ्या संत नामदेव महाराजांचा समाधी सोहळा मलेशियामध्ये साजरा होणार आहे आणि त्यासाठी आज हिंगोलीच्या नरसी नामदेव इथं नामदेवांच्या जन्मस्थळापासून विश्वभ्रमण दिंडी सोहळ्याच्या पत्रिकेचं विमोचन करण्यात आलं. मीरा भाईंदर आणि वसई विरार पोलीस आयुक्तालयांच्या सायबर सेलकडनं अनोखी स्पर्धा आयोजित करण्यात आली. सायबर गुन्ह्यांबाबत नागरिकांना जागरूक करण्यासाठी सोशल मीडियावरती रील तयार करण्याची स्पर्धा पार पडली. यावेळी विजेत्यांचा प्रसिद्ध गायक सोनू निगम यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. सांगलीच्या औदुंबर तालुका पलूस इथल्या सदानंद साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर यांची निवड करण्यात आली, तर कवी संमेलनाच्या अध्यक्षपदी कवयित्री मनीषा पाटील यांची निवड करण्यात आली. शिर्डीमध्ये आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री कोट्टू सत्यनारायण यांनी सहकुटुंब साईबाबांच्या आरतीला उपस्थित राहून साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांचा साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला.